पिरजादे प्लॉटमध्ये ड्रेनेज जाम, जलनिसारणच्या गाडीत डिझेल नाही, भीक मागो आंदोलन करून हातभार लावणार सादिक पठाण. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका वॉर्ड क्रमांक 5 मधील पिरजादे प्लॉट गल्ली नंबर 4 येथील ड्रेनेजच्या सगळ्या पाईपलाईन जाम होऊन पाणी बॅक मारून गटारीचं घाण पाणी लोकांच्या दारामध्ये साचलं आहे. येथील नागरिक यामुळे हैराण झाले आहेत.
आज या ठिकाणची शिवसेना उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी पाहणी करून जलनिसारण विभागाला फोन करून पाणी निचरा करावी अशी विनंती केली, पण नेहमीप्रमाणे जलनिसारण विभागाकडून चालढकल करण्यात आली. येथील परिस्थिती बघून शिवसेना टीम स्वतः पाणी निचरा करण्यासाठी धडपड करू लागली, पण सर्व लाईन जाम होत्या. गाडी लावून काम करणं गरजेचं होतं. पुन्हा जलनिवारण विभागाला फोन केला असता जलनिसारण करणाऱ्या गाडीमध्ये डिझेल नसल्याचं उत्तर देण्यात आलं. त्यामुळे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उद्या महापालिकेच्या दारात भीक मागो आंदोलन करून पैसे गोळा करून जलनिसारण करणाऱ्या गाडीमध्ये डिझेलसाठी पैसे देणार असल्याचा इशारा उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी दिला.
प्रभाग क्रमांक 5 मधील पिरजादे प्लॉट गल्ली नंबर 4 या जागी उभे आहोत. त्यामागील कारण असे आहे की येथील गटारीचे पाणी लोकांच्या दारात उभे राहून आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याबाबत महानगरपालिकेच्या जलनिसारण विभागाशी संपर्क साधून पाणी निचरा करण्याबाबत सूचना केली असता चाल ढकल करून वेळ मारून नेलेले आहे. त्याबाबत आज येथील स्थानिक नागरिकांनी शिवसेनेच्या टीमला विनंती करून परिस्थिती बघण्याची विनंती केली. त्यामुळे आज आम्ही स्वतः येऊन त्याची परिस्थिती बघितली असता अत्यंत गंभीर परिस्थिती निर्माण झाली. लोकांच्या दारात पाणी साचून राहिलेले आहे. त्यामुळे आम्ही स्वतः ते पाणी निचराचा प्रयत्न केला, परंतु सर्व लाईन जाम असल्यामुळे वाशाट लावून करून गाडी लावून पाणी काढणे गरजेचं आहे. परंतु त्याबाबत जलनिसारण विभागाला विनंती करून गाडी पाठवण्याची विनंती केली असता जलनिसारणच्या गाड्यामध्ये डिझेल नाही अशी बतावणी करण्यात आली. आर्थिकदृष्ट्या दुर्बळ बनलेल्या महानगरपालिकेला एक हातभार म्हणून अगर उद्या 11 वाजूपर्यंत ड्रेनेज जलनिसारणची गाडी नाही आल्यास दुपारी 12 नंतर शिवसेनाची टीम महानगरपालिका विभागीय कार्यालयाच्या बाहेर भीक मागून जो पैसा गोळा होईल ते डिझेल भरण्यासाठी आमच्याकडून हातभार लावणार आहोत. कृपया याची जलनिसारण विभागाने व महानगरपालिका आयुक्तांनी दखल घेऊन लवकरात लवकर हे काम मार्गी लावावे, अन्यथा पुढील होणाऱ्या आंदोलनास तयारी दर्शवावी.
सदर कामात विभाग प्रमुख अदनान खांबे, शाखा प्रमुख मोहसिन मुल्ला व अन्य शिवसेना पदाधिकारी यांनी सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.